ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस 122, अध्याय 6, आत्मसंयम योग. श्री गणेशाय नमः. देवा गोठीची हे ऐकता बोधू उपजतसे चित्ता मा अनुभवे तल्लीनता नोहेल केवी. म्हणौनि येथ काही अनारिसे नाही परी नावभरी चित्त देई बोला एक बोला एका. आता कृष्णा तुवा सांगितला योगू तो मना तरी आला चांगू परी न शके करू पांगू योग्यतेचा. सहजे आंगिक जेतुले आहे तेतुलियाची जरी सिद्धी जाये तरी हाची मार्गू सुखोपाये अभ्यासीन. अर्जुन म्हणाला, देवा, आपण सांगितलेली योगमार्गाची ही गोष्ट ऐकत असतानाच चित्तात बोध उत्पन्न होतो. मग तिचा अनुभव घेणाऱ्याला त्यात तल्लीनता का बरे येणार नाही? म्हणून आपल्या सांगण्यात अनारिसे म्हणजे अन्यथा काही नाही व त्याबद्दल संशय देखील नाही. परंतु तरी देखील माझ्या बोलण्याकडे एक क्षणभर चित्त द्यावे. हे श्रीकृष्णा, आपण हा जो योगमार्ग सांगितला तो आता माझ्या मनाला चांगला वाटला, परंतु त्याचे अनुष्ठान करण्याची योग्यता माझ्या अंगी कमी असल्यामुळे तो मला आचरता येणार नाही. माझ्या अंगी स्वभावता वा उपजतच जितकी योग्यता वा क्षमता आहे तितक्यानेच जर हा अभ्यास सिद्धीस जाईल तर मी ह्या मार्गाचा सुखाने अभ्यास करीन. ना तरी देवो जैसे सांगतील तैसे आपणपे जरी न ठकेल तरी योग्यते विण होईल तेची पुसो. जीवीची ऐसी धारण म्हणून पुसावया जाहले कारण मग म्हणे तरी आपण चित्त देईजो. हा होजी अवधारिले जे हे साधन तुम्ही निरूपिले ते आवडतयाही अभ्यासिले पावो शके. की योग्यते विण नाही ऐसे हन आहे काही तेथ श्रीकृष्ण म्हणती काही धनुर्धरा. नाहीतर तुम्ही जसे सांगाल त्याप्रमाणे जर आपल्या हातून होणार नसेल तर योग्यतेशिवाय करण्याजोगे काय आहे तेच विचारावे. माझ्या जीवाची वा बुद्धीची अशी धारणा झाली आहे म्हणून पुसण्याचे म्हणजे विचारण्याचे कारण वा प्रयोजन झाले आहे. तरी आपण माझ्या बोलण्याकडे लक्ष द्यावे. अहो देवा, आपण नीट ऐकले का? आपण ज्या साधन मार्गाचे निरूपण केले ते ज्याला आवडेल त्याने त्याचा अभ्यास केला असता त्याला साध्य होऊ शकेल काय? अथवा योग्यतेविण साध्य होणारच नाही असे हे काही आहे काय? अर्जुनाचे असे बोलणे ऐकल्यावर श्रीकृष्ण म्हणतात, धनुर्धरा, तू हे काय विचारतो आहेस?
हे काज कीर निर्वाण परी आणिकही जे काही साधारण तेही अधिकाराचे ओढवे विण काय सिद्धी जाय. पै योग्यता जे म्हणिजे ते प्राप्तीचे अधीन जाणिजे का जे योग्य होऊनी किजे ते आरंभिले फळे. तरी तैसी एथ काही सावियाची केणी नाही आणि योग्यतेची काही खाणी असे. नावेक विरक्तू जाहला देहधर्मी नियतू तरी तोची नव्हे व्यवस्थितू अधिकारिया. येतुलालिये आयणी माजीवडे योग्यपण तुतेही जोडे ऐसे प्रसंगे साकडे फेडिले तयाचे. मग म्हणे पार्था ते हे ऐसी व्यवस्था अनियतासी सर्वथा योग्यता नाही. श्रीकृष्ण म्हणाले, हा योगाभ्यास म्हणशील तर खरोखर निर्वाणपद वा मोक्ष प्राप्त करून देण्याचे उत्तम साधन आहे. परंतु आणखीही काही जे साधारण साधन असते ते देखील अधिकाराच्या योग्यतेशिवाय सिद्धीस जाते काय? परंतु जिला योग्यता म्हणतात ती प्राप्तीच्या अधीन आहे व ती प्राप्तीच्या आधी समजत नाही हे ध्यानात घे. कारण योग्य होऊन म्हणजे कार्याचा अधिकारी होऊन ज्या कर्माचा आरंभ करावा ते निश्चित फलदायी होते. तरीही येथे योग्यता ही काही बाजारात सहज मिळणारी गोष्ट नाही आणि योग्यतेची येथे काही खाण सापडली आहे की काय? जो नावेक म्हणजे किंचित असा विरक्त झाला आहे व देहधर्मांचे ज्याने नियमन केले आहे तर तोच या कामी व्यवस्थित व अधिकारी नाही काय? येतुलिये म्हणजे इतकीशी आयणी म्हणजे युक्ती माजीवडे म्हणजे आत्मसात केलीस की तुतेही म्हणजे तुझ्याही अंगी योगमार्गाचा अभ्यास करण्याची योग्यता येईल. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अशा अडचणीच्या प्रसंगी भगवंताने अर्जुनाच्या मनातील संकटाचे निवारण केले. भगवंत पुढे म्हणाले, पार्था, योगाभ्यासाच्या योग्यतेविषयी ही अशी व्यवस्था आहे, परंतु अनियत व अनियमित वर्तन करणाऱ्याच्या अंगी अशी योग्यता येणे सर्वथा शक्य नाही. तू अंत्यश्नतः योगः न अस्ति च एकांतम अनश्नतः न अति स्वप्नशीलस्य न च अर्जुन जाग्रतः न एव. हे अर्जुना, पण जितके हवे त्याहून अधिक अन्न सेवन करणाऱ्या पुरुषाला चित्तवृत्तीचा निरोध जमत नाही व अगदी मुळीच अन्न न खाणाऱ्या पुरुषालाही योग साध्य होत नाही. अति निद्रा घेत स्वप्नरंजनात रमणाऱ्या वा निद्रा न घेता सतत जागृत राहणाऱ्या पुरुषाला देखील योग मार्गाचे ध्येय साध्य होत नाही.
जो जो रसनेंद्रियाचा अंकिला का निद्रेसी जीवे विकला तो नाहीच येथ म्हणितला अधिकार्या. अथवा आग्रहाची ये बांदोडी क्षुधा तृष्णा कोंडी आहारा ते तोडी मारुनिया. निद्रेची या वाटा नवचे ऐसा दृढवेचेनी अवतरणे नाचे ते शरीरची नव्हे तयाचे मा योगू कवणाचा. म्हणून अतिशय विषयो सेवावा तैसा विरोधू नोहावा का सर्वथा निरोधावा हेही नको. जो रसनेंद्रियाचा म्हणजे जिभेचा अंकित झाला किंवा जो निद्रेच्या अगदी अधीन झाला तो पुरुष येथे योगमार्गाचा अधिकारी आहे असे म्हणता येत नाही. अथवा जो दुराग्रहाने क्षुधा बंदिस्त करून व तृष्णेला कोंडून बळजबरीने आपला आहारच तोडतो, जो निद्रेच्या वाटेला जात नाही म्हणजे झोपतच नाही व अशा रीतीने हट्टीपणाचा पूर्ण संचार झाल्याने गर्वाने नाचतो, त्याचे शरीरच त्याच्या ताब्यात राहत नाही. मग त्याला योग कोणता व कसा साध्य होणार? म्हणून विषयांचे अतिसेवन करावे किंवा विषयांचा सर्वथा निरोध करावा अशा प्रकारची विरोधी व अतिरेकी बुद्धी असू नये. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.